पितृपक्ष चालू आहे तर पितृपक्षात आपण हे तुळशीचे काही उपाय करायचे आहे. इतर दिवशीही तुम्ही हे उपाय करू शकतात. marathi वर्षातील चातुर्मास सुरू आहे. भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून ते अमावस्येपर्यंत पितृपक्ष पितृपंधरवडा साजरा केला जातो. यातील तिथींना पितरांच्या नावाने श्राद्ध तर्पण विधी केला जातो. पितरांविषयी आदर बाळगणे, त्यांच्या नावे दानधर्म करणे व त्यांना संतोष होईल अशी कृत्ये करणे हे वंशजांचे कर्तव्य आहे असे शास्त्र सांगते. देवतांप्रमाणे पितरांमध्ये आशीर्वाद देण्याची शक्ती असते असे सांगितले जाते. पितृपक्षात तुळशीशी संबंधित काही सोपे उपाय केल्यास पूर्वज प्रसन्न होऊ शकतात. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळू शकतो. आर्थिक स्थिती जशी जशी सुधारेल तसा तसा दिलासा मिळू शकतो असे सांगितले जाते. पितृपक्षात तुळसविषयक नेमके कोणते उपाय उपयुक्त ठरू शकतात आणि प्रभावी ठरू शकतात ते आपण जाणून घेऊया. भारतीय संस्कृती आणि परंपरेत तुळशीचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. तुळशीचे रोपटे घरात लावणे सुख समृद्धी भाग्यकारक मानले जाते. तुळस विष्णूला प्रिय असल्याचे म्हटले जाते. तसेच अनेक कार्यात तुळशीचा आवर्जून वापर केला जातो. केवळ धार्मिक किंवा सांस्कृतिक नाही तर आरोग्याच्या दृष्टीने तुळस गुणकारी मानली गेली आहे. तुळशीचे रोपटे सर्वात पवित्र मानले जाते. श्राद्ध तर्पण विधी करताना पूर्वजांचे आशीर्वाद आशीर्वाद मिळवण्यासाठी तुळशीचा वापर करावा. हा छोटासा उपाय खूप फायदेशीर ठरू शकतो. असे केल्याने केवळ पूर्वजांचा नैवेद्य शुद्ध होणार नाही तर घरात सकारात्मकता येऊ शकते असे सांगितले जाते. धार्मिक मान्यतेनुसार ज्या दिवशी पितरांचे श्राद्ध केले जाते त्या दिवशी तुळशीचे रोपटे एका भांड्यात ठेवावे. पूर्वजांचे स्मरण करून उजव्या हाताने जल अर्पण करा. यानंतर ते पाणी घराच्या सर्व भागात शिंपडा. म्हणजे तुळशीच्या रोपट्याजवळ एक छोटं भांडं घेऊन त्यात जल अर्पण करायचे. जे पाणी शिल्लक आहे ते तुळशीला घालून टाकावे. पितृपक्षात कोणत्याही दिवशी तुळशीची माळ धारण करू शकता. हे करताना तुळशीच्या माळासंबंधित नियमांचे पालन करावे लागेल. तुळशीच्या रोपाची चांगली काळजी घ्यावी. पूर्ण विधिपूर्वक पूजा करावी. असे केल्याने पूर्वज प्रसन्न होतील. देवी लक्ष्मीची कृपा संपूर्ण घरावर राहील. पितृपक्षातील कोणत्याही शुक्रवारी तुळशीला चंदन अर्पण करावे. असे केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल. तसेच तुळशीच्या रोपा तुळशी रोपाच्या ठिकाणी चंदनाने स्वस्तिक बनवा.
त्यानंतर तुपाचा दिवा अवश्य लावा. पितृपक्षातील कोणत्याही सोमवार, मंगळवार किंवा बुधवारी कापूर लावून तुळशीची पूजा करावी. या तीन दिवसांना पितरांची पूजा करण्यासाठी विशेष महत्त्व आहे. म्हणून या दिवशी प्रथम तर्पण करावे व नंतर तुळशीसमोरील दिव्यात कापूर प्रज्वलित करावा. असे केल्याने आर्थिक स्थिती मजबूत होण्याची शक्यता असल्याचे म्हटले जाते. सर्व कामात वारंवार अपयश येत असेल तर तुळशीची नियमितपणे पूजन करावे. हा उपाय तुम्ही केव्हाही करू शकता, पण पितृपक्षात तो उपाय केल्याने लाभ होऊ शकतो. सर्व अपूर्ण कामे पूर्ण होऊ शकतात असे सांगितले जाते. तर तुळशीविषयी हे जे उपाय सांगितले आहे ते तुम्ही इतर दिवशीही करू शकतात. तुमच्या काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा.